वन विभागाच्या हिमायतनगर वन परिक्षेत्र अंतर्गत तालुक्यातील मौजे मंगरूळ येथील माळरानावर 42 डिग्री तापमानातही डोलत राहे हिरवीगार रोपे. ही रोपे पाहण्यासाठी परिसरासह तालुक्यातील नागरिक व अधिकारी घेत आहेत या माळरानाची भेट. तालुक्यातील मौजे मंगरूळ येथे वनीकरण वाढीच्या योजनेअंतर्गत 2023च्या पावसाळ्यात 20 हेक्टर क्षेत्रात 32,000 रोपे लावण्यात आले होते. त्या वृक्ष लागवडीमध्ये साग, कडुलिंब, जांभूळ, बांबू, वड, पिंपळ, सीताफळ या प्रजातींची रोपे हिमायतनगर वनविभागाच्या वनपरिक्षेत्राअंतर्गत लावण्यात आली आहेत. परंतु हिमायतनगर तालुक्यात 42 डिग्री तापमानातही ही रोपे हिरवीगार दिसत आहेत. त्यामुळे येथील वनविभाग कर्मचाऱ्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचा तालुक्यासह जिल्ह्यातील नागरिकांनी कौतुक केले आहे.
क्षेत्र कार्यालय हिमायतनगर अंतर्गत मौजे मंगरूळ येथे वनीकरणाचा भरगच्च कार्यक्रम या योजनेअंतर्गत सन 2023च्या पावसाळ्यात 20 हेक्टर क्षेत्रावर 32,000 रोपांची विविध प्रजातीच्या साग, कडुनिंब, जांभूळ, सीताफळ, वड, पिंपळ, बांबू या प्रजातीचे रोपे त्या ठिकाणी लागवड करण्यात आले होते. आणि जमीन खडकाळ असल्याकारणाने ऑक्टोबरपर्यंत पावसाळा होता. नंतर रोपं सुकू लागल्याचे जाणवल्यानंतर नांदेड वन विभागाचे उपवनसंरक्षक माननीय केशव वाबळे साहेब, सहाय्यक वनसंरक्षक माननीय ठाकूर साहेब व वनपरिक्षेत्र हिमायतनगरचे वनपरिक्षेत्र अधिकारी माननीय बालाजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही श्रमदानातून लागूनच पैनगंगा नदी असल्यामुळे, नदीत पाणीसाठा उपलब्ध असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी मोटरपंप बाजूच्या शेतकऱ्यांच्या सहकार्याने मोटरपंप लावून आम्ही त्या शेजारचे शेतकरी व आम्ही काही स्वखर्चातून त्या ठिकाणी पाईप सन्माननीय बालाजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी नेऊन चालू केले व गेले जानेवारी 2024पासून आज मे 2024पर्यंत सातत्याने त्या ठिकाणी रोपाला पाणी देण्यात येत आहे. त्यासाठी वनमजूर अहमद हे त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्यामुळं त्याचा हे असं झालं की आज एवढ्या 42 डिग्रीमध्ये सर्वच्या सर्व रोपं हिरवीगार आहेत व रोपण यशस्वी यशस्वी झाले याचं समाधान आहे.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.